नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे मिश्र डाळीचे आप्पे. तर आपण एकदम झटपट असे मिश्र डाळीचे आप्पे बनवूया. त्यानंतर आपण त्याच्या आप्पेची चटणी पण त्याच्यासोबत बनवणार आहोत. तर दोन रेसिपी मी सोबतच बनवणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण बनवतोय मिश्र डाळीचे आप्पे. तर त्यासाठी आपण आहे ना इथं मी इथं हरभऱ्याची डाळ घेतली एक वाटी. तर मी इथे एक वाटी हरभऱ्याची डाळ घ्यायची. त्यानंतर अर्धी वाटी छोटी वाटी घेतली मी मुगाची डाळ घ्यायची. एकत्रच भिजत टाकायची आपल्याला. मुगाची डाळ थोडी कमीच घ्यायची, कारण मुगाची डाळ फुगून जास्त होते, त्याच्यामुळं जास्त नाही टाकायची. त्यानंतर याच्यात मी थोडीशी मेथी दाणे टाकते. भिजत टाकायचे आपल्याला एकत्र. डाळी एकत्रच भिजवायची आहे, फक्त आपल्याला तांदूळ वेगळे भिजवायचे. आता हे स्वच्छ धुवून आपण भिजत टाकू. त्यानंतर त्यानंतर मी ते एक ग्लास तांदूळ घेतले. तर आपण रेग्युलर जो वापरतो तो ते तो ग्लास घ्यायचा आहे आणि पूर्ण एक ग्लास तांदूळ घ्यायचे. तांदूळ पण आपल्याला भिजत ठेवायचे. आता पाच ते सहा तास आपल्याला हे सर्व काही भिजून घ्यायचे. आणि तुम्ही जर कोमट पाण्यात जर भिजवलं तर लवकर भिजतं, तीन ते चार तासात. त्यानंतर इथे एक वाटी उडदाची डाळ घ्यायची. सेम वाटी आपण जी हरभऱ्याची डाळ घेतली होती तीच वाटी उडदाची डाळ घ्यायची. उडदाची डाळ सेपरेट भिजत घालायची, कारण उडदाची डाळ चिकट असते, दळताना थोडंसं चिकटपणा येतो, त्यामुळे उडदाची डाळ सेपरेट भिजत घालायची. त्यानंतर तांदूळ आणि बाकीच्या डाळी तुम्ही जर एकत्र जरी भिजत घातल्या तरी चालतील, पण मी सेपरेट सेपरेट सर्व भिजत घालते. दळताना पण आपल्याला सेपरेटच दळायचं आहे सर्व. तर आता हे आपण चार ते पाच तास आपण भिजत ठेवू. तर हे सर्व मी तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. आता हे आपल्याला तीन ते चार तास छान असं भिजत ठेवायचे. चार तास भिजवलं तरी खूप होतं, किंवा वेळ असेल तर तुम्ही पाच सहा तास पण भिजवू शकता. आता हे असं झाकण ठेवून आपण तीन ते चार तास ठेवून देऊ. तांदूळ आणि आपली डाळ आता छान भिजली आहे. तर आता आपण दळून घेऊ. तर सगळ्यात आधी तांदूळ दळून घ्यायचे. तर मिक्सरचं भांडं इथं मी मोठं घेतलं आहे, त्याच्यामध्ये टाकून आता दळून घ्यायचे. डाळ भिजत घालतानाच आपण स्वच्छ धुवून घ्यायची आणि याच पाण्याचा वापर करायचा आहे आपल्याला दळताना. ते तांदूळ दळून झालेत, पाहू शकता. थोडेसे असे आपल्याला बारीकच दळायचे, जास्त बारीक पण नको. तर पाण्याचा वापर कमीच करायचा, नंतर लागेल तसं आपण पाणी टाकू. तर या पद्धतीने दळून घ्यायचं आहे. छान असं बारीक दळायचं आहे आणि सर्व एकत्रच करायचं आहे मिक्स. मिक्स करून आपल्याला तीन ते चार तास परत ठेवायचं आहे. तर याच्यामध्ये आपण लगेचच सोडा ॲड करणार आहोत. त्याच्यामध्ये मी थोडासा सोडा टाकला आहे आणि मिक्स करून हे झाकण ठेवून आपल्याला चार तास ठेवायचं आहे, म्हणजे छान भिजतं. पाण्याचा वापर दळताना कमीच करायचा आहे. जेव्हा आपण आप्पे बनवतो ना त्यावेळेस पाण्यात पाणी ॲड करायचं आपल्याला लागेल तसं. तर ते सर्व एकत्र मिक्स करायचे आणि एक चार तास आपल्याला परत असंच ठेवायचं आहे.
चार तास आपले झाले, पाहू शकता छान असं बॅटर फुगून वरती आले. तर आता हे सगळं एकत्र मिक्स करायचं आहे. एक पाच एक मिनटं मिक्स करत राहायचं आहे. जेवढं पण वरती आलं आहे ते आपल्याला पूर्णपणे असं एकत्र करून घ्यायचं आहे. पाहू शकता बॅटर एकदम छान झालं, एकदम असं घट्टसर असंच ठेवायचं आहे आपल्याला. ह्याच्यात पाणी ॲड नाही करायचं आहे, कारण दळताना आपण जे पाणी पाणी ॲड केलं तर ते बरोबर झालं याच्यामध्ये. तर आता पाणी टाकायची काही गरज नाही. तर या पद्धतीने एकसारखं मिक्स करत राहायचं. आता हे बॅटर छान असं मिक्स झाले, पाहू शकता पूर्णपणे. आता आपल्याला जेवढे आप्पे करायचे तेवढंच आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. पूर्ण याच्यात आपल्याला हे नाही करायचं, जेवढं आपल्याला आप्पे करायचे तेवढंच बॅटर एका वेगळ्या बाउलमध्ये काढून घ्यायचं. तर ह्या बॅटरमध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत थोडासा कांदा. नाही एक ॲड केला तरी चालेल, पण छान लागतो, त्यामुळे याच्यामध्ये मी कांदा ॲड करते. त्यानंतर बारीक कट केलेलं टोमॅटो ॲड करायचं याच्यामध्ये, म्हणजे आप्पे खाताना खूप छान लागतात, त्यामुळे याच्यात मी कांदा आणि टोमॅटो ॲड करते. ह्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर गॅसवरती मी आप्पे पात्र ठेवले. त्याच्यानंतर आपल्याला सर्व भांड्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आप्पे पटकन निघतात, त्याच्यामुळे सर्व बाजूने असं छान असं तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यावरती आता आपण जे बॅटर बनवलं होतं ते टाकून घ्यायचे. तर जास्त फुल नाही भरायचं आहे, कारण आप्पे छान फुगतात, त्यामुळे पूर्ण भांड्यामध्ये असं टाकून घ्यायचं एकसारखं. याच्यावरती झाकण ठेवू आपण. तर या पद्धतीने पूर्ण भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्याच्यावरती झाकण ठेवून दहा मिनटं असंच ठेवायचं. एक साईड छान अशी भाजून घ्यायची याची. आप्पे होत आहेत तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊ. तर चटणी बनवण्यासाठी मी तर छान अशी आप्पे चटणी बनवायची, त्यासाठी मी ते कोथिंबीर घेतली, थोडेसे डाळ्या, त्यानंतर हिरव्या मिरच्या, थोडेसे शेंगदाणे आणि ओलं खोबरं घेतलं आहे मी, ते ओलं नारळ फोडून घेतलेलं आहे. त्याचं बारीक वाटण करायचं आहे मिक्सरमधून. मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटण करून घेऊ. इथं सर्व मी एकत्रच वाटण करते. याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला वाटण करायचं आहे.
या पद्धतीने इथे वाटण करून घ्यायचं, एकदम बारीक पाणी टाकून थोडीशी पातळच करायची चटणी, म्हणजे छान लागते आप्प्यासोबत. तर एका बाउलमध्ये काढून घ्यायची ही चटणी आणि याला आता वरतून आपल्याला तडका द्यायचा आहे छान असा. तडक्याने खूप छान चव येते, त्यामुळे तडका द्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर चटणीला आपण तडका घेऊन देऊन घेऊ छान असा. त्यासाठी मी इथे मोहरी टाकली आहे. पॅन गरम करून त्याच्यामध्ये तेल टाक गरम करून सर्वात पहिले मोहरी टाकायची. मोहरी छान फुलल्याच्या नंतर याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे, छान असा तडका द्यायचा आहे. तडक्यामुळे खूप छान चव येते, त्यामुळे छान असा तडका द्यायचा आहे. त्याच्यात मी चवीप्रमाणे ऑलरेडी आधीच मीठ टाकलं होतं. हे सर्व छान असं मिक्स करायचं आहे. त्याच्यावरती मी थोडीशी कोथिंबीर टाकते. कोथिंबीरीने आणखीन छान चव येते वरतून टाकल्यानंतर. आपण आधी पण कोथिंबीर ॲड केली होती, त्याच्यानंतर परत मी याच्यामध्ये कोथिंबीर टाकते. तर या पद्धतीने चटणी करा, खूप छान चव लागते चटणीची. आप्प्यासोबत ही चटणी खूप छान लागते. तुम्ही डोशासोबत पण इडलीसोबत पण अशी चटणी करू शकता. तर या पद्धतीने चटणी बनवायची आहे. तर इथं आपले आप्पे एक साईडने छान असे भाजले, तर आता आपण हे पलटी करून घेऊ. तर खूप छान असे आप्पे झाले, पाहू शकता. तर या पद्धतीने सर्व आप्पे पलटी करून घ्यायचे, चमच्याच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने खूप इझिली निघतात. त्यामुळे ह्या पद्धतीने असेच पलटी करून घ्यायचे आणि दुसरी साईडने आपल्याला छान अशी भाजून घ्यायची. दोन्ही साईडने आप्पे आपल्याला छान भाजायचे. तर इथं दुसरी साईड पण आता छान भाजून झाली. त्यानंतर आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि याच पद्धतीने सर्व आप्पे बनवायचे. दुसरे आप्पे जेव्हा बनवतो आपण त्यावेळेस परत याच्यामध्ये तेल ॲड करायचे आणि त्यानंतरच आप्पे सोडायचे. तर खूप छान असे आप्पे होतात, पाहू शकता खूप छान झाले. दोन्ही साईड छान अशा भाजून झाल्या. तर इथं आपले आप्पे आणि चटणी बनवून झाली. खूप छान असे आप्पे चटणी झाली आपली, पाहू शकता. आतून पण छान असे आप्पे फुगले. तर या पद्धतीने नक्की करून पहा, खूप टेस्टी आणि खूप छान चव लागते. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.